Brought you by Silver Pumps.
Top quality और कंसिस्टेंट परफॉर्मेंस के लिए सिर्फ सिल्वर पंप्स नाम याद रखना.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि आदित्य ठाकरेंची फाईव्ह स्टार हॉटेलमध्ये भेट, राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण. सीएम फडणवीस आणि आदित्य ठाकरे काल एकाच हॉटेलमध्ये असल्यानं महाराष्ट्रभरात चर्चांना उधाण आलं. मुंबईतील सोफिटेल हॉटेलमध्ये ठाकरे फडणवीस संध्याकाळी सहा ते सात वाजल्यापासून उपस्थित होते. सुरुवातीला आदित्य ठाकरे या हॉटेलमध्ये पोहोचले आणि नंतर एका तासाभराच्या अंतराने फडणवीस देखील दाखल झाले. हे दोन्ही नेते साडेचार तासाहून अधिक वेळ या हॉटेलमध्ये होते. हॉटेलमधून बाहेर पडताच देवेंद्र फडणवीस आणि आदित्य ठाकरे हे त्यांच्या वेगवेगळ्या कार्यक्रमासाठी सोफिटेल हॉटेलमध्ये आले होते असं स्पष्टीकरण देण्यात आलं. या भेटीच्या चर्चा सुरू असतानाच आदित्य ठाकरेंनी एकनाथ शिंदेंना टोला लगावलाय. याबाबत स्पष्टीकरण देताना आदित्य ठाकरे म्हणालेत, मी माझ्या मित्रांसोबत आलो होतो. आमचा डिनरचा प्लान होता. त्यानंतर माझ्या आणि देवेंद्र फडणवीसांच्या बातम्या ऐकत होतो. मात्र एक व्यक्ती आता या बातम्या बघून गावी जाईल असं वाटतंय. चालतंय ते चालू द्या. तुम्ही देवेंद्र फडणवीस यांना भेटलात का हे विचारताच अधिक बोलणं टाळत आदित्य ठाकरे निघून गेले. त्यामुळे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि आदित्य ठाकरेंच्या या भेटीवरून ठाकरे गटाच्या आमदारांनीही स्पष्टीकरण दिलंय.
राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्रजी तथा आमचे नेते सन्मान्य आदित्यजी यांची आज हॉटेल सोफिटेलमध्ये भेट झाल्याच्या बातम्या आपण दाखवत आहात खरे, मात्र हे स्पष्ट केले पाहिजे की दोनही नेते दोन वेगवेगळ्या कार्यक्रमांच्या निमित्ताने या हॉटेलमध्ये गेलेले होते. दोनही नेत्यांचे कार्यक्रम वेगवेगळे होते. जर योगायोगाने हे दोन नेते हॉटेलच्या पोर्चमध्ये, लिफ्टमध्ये, लिफ्टच्या समोर किंवा एखाद्या फ्लोअरवर जर समोरासमोर येत असतील तर राज्यातली एकूण आपली संस्कृती आहे की कुणीही माणूस समोर आला तर आपण त्याला हसून अभिवादन करतो, नमस्कार चमत्कार होणं फार स्वाभाविक आहे. मात्र त्यावरून लगेच सुतावरनं स्वर्ग गाठणं आणि काहीतरी राजकीय घडामोडीच चालू आहेत का असं म्हणणं मला असं वाटतं की फारच प्रीमॅच्युअर स्टेटमेंट असेल. आणि आजची तर मुळात भेटच झाली की नाही यावर कुठलीही आपल्याकडे ठोस माहिती उपलब्ध नाही. त्यामुळे आत्ताच अशा कुठल्याही गोष्टींवरून आपण स्वतःवरून स्वर्ग गाठण्याचं काहीच कारण नाहीये.
गेल्या काही दिवसात भेटीगाठी पाहिल्या तर हा योगायोग होता की फडणवीस आणि ठाकरेंची ठरवून भेट झाली याबाबत चर्चा सुरू झाली. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी विधिमंडळात बोलताना आम्हाला दोन हजार एकोणतीस पर्यंत विरोधी पक्षात जाण्याचा स्कोप नाही, मात्र तुम्हाला इकडे येण्याचा स्कोप नक्कीच आहे असं म्हणत थेट उद्धव ठाकरेंनाच फडणवीसांनी सभागृहातून ऑफर दिली होती. त्यानंतर uddhav thackeray यांनी त्यांच्या विधानभवनातील कार्यालयात जाऊन भेट घेतली होती. यावेळी उद्धव ठाकरेंनी हिंदी सक्तीची का नको याबाबतचं एक पुस्तकच फडणवीसांना भेट म्हणून दिलं होतं. यावर फडणवीसांनी देखील बोलताना कुणीही कुणाला भेटलं की युती किंवा राजकीय मैत्री होत नाही अशा शब्दात स्पष्टीकरण देत अधिक बोलणं टाळलं होतं.
देवेंद्र फडणवीसांनी uddhav thackeray ऑफर दिल्यानंतर Mumbai तकच्या बैठकसाठी आलेल्या aaditya thackeray आणि मुख्यमंत्र्यांची भेट झाली होती. aaditya thackeray मुलाखत संपवून निघतानाच देवेंद्र फडणवीस आले. यावेळी तुम्ही ऑफर दिली म्हणून स्वागताला उभा असल्याचं aaditya thackeray देवेंद्र फडणवीसांना म्हणाले होते. आता त्यानंतर पुन्हा एकदा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि आदित्य ठाकरेंच्या सोफिटेल हॉटेलमधील भेटीवरून चर्चा रंगल्यात. मुंबईहून ऋत्विक भालेकरसह ब्युरो रिपोर्ट, Mumbai Tak.